सकाळ सकाळ शुभ सकाळ.
सकाळ सकाळ शुभ सकाळ. असं ठरलंय सगळ्यांनी एकदम म्हणायचं.
आज ना व्हिडिओची सुरुवात ही सगळ्यांनी एकत्र करायची असं ठरलं होतं, त्याच्यामुळे तुम्हाला एकदमच आवाज सगळ्यांचा आला असेल. सकाळ सकाळ शुभ सकाळ. तर आता आम्ही फिरायला चाललोय, तर कुणीकडे जाणार आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच मी कुणीकडे जाणार आहे ते. त्याच्या अगोदर आम्ही नाश्ता वगैरे करून घेतला आणि आता प्रवासाला लागलोय. इकडे मिस्टर गाडी चालवत आहेत आणि चिली पिली मागे बसलेत.
आज आहे मम्मीचा birthday. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shubhangi mummy.
सकाळी नसतो happy birthday, संध्याकाळी असतो तो. नमस्ते. आज आम्ही ॲक्च्युली निघालो आहे गगनबावड्याला.
शुभांगी मम्मी
अं, कालचा ॲक्च्युली दत्त जयंतीचा जो सोहळा झाला, आजही तिथं बऱ्यापैकी सोहळा असणार आहे. गगनबावडा सगळ्यांनाच माहीत असेल कोल्हापूरच्या लोकांना की अं, खूप मोठं प्रस्थ आहे दत्त मंदिराचं, गगनगिरी महाराजांचं देवस्थान आहे ते. आज म्हटलं वाढदिवस पण आहेत, दर्शन पण होईल आणि म्हटलं जवळच्या जवळ ट्रिप पण होईल, जास्त लांब नाही आहे आमच्या घरापासून. चला म्हटलं देवदर्शन करून आपण आजचा दिवस नवीन वर्षाची नवीन सुरुवात करू.
आम
मम्मीच्या बर्थडे पासून हॅपी न्यू इयर.
आणि कोणाला काही बोलायचं असेल मग होय, माझं नवीन वर्षच चालू झालं ना आज संध्याकाळपासून, बारा वाजल्यापासून
मम्मीचं न्यू इयरच चालू झालं की आज. कितीला?
आणि तिचं आम्ही एक एक्कावन्न वाढदिवस आम्ही तिकडं साजरा करणार.
माझं नवीन वर्ष चालू झालेलं आहे. एकान एकावन्न वाल वा एका एकान एकावन्न हा fifty first birthday.
एक्कावन्नावा fifty first birthday fifty first birthday आपण सेलिब्रेट करायसाठी आपण म्हणजे सेलिब्रेट म्हणजे दर्शन घ्यायला चाललो.
हे बघ गवत.
तर आता तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की कोकणातले रस्ते किती खराब आहेत ते. गेल्या वेळेला मी पण दाखवलं होतं, तर त्याच पद्धतीनं हा सगळीकडे
काम चालू आहे रे, काम चालू आहे
हे काय आहे?
काम चालू आहे.
बऱ्यापैकी. हे एकदाच होणार आता, सिमेंट रोड झाला की टेन्शन नाही.
आम्ही रस्ता केला
गाडीचे काचा थोडेसे चढवा म्हणजे आवाज जरासं आतमध्ये येणार नाही. गडगड गडगड धडधड धडधड असे हे गाडीचे सगळे आवाज येत आहेत, चिव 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 चाकातून.
हे झाड सुद्धा पूर्ण धुळेनं भरले झाड.
तर आजचा हां चलो आजचा ना वाढदिवस आम्ही तिकडेच म्हणजे संध्याकाळी एक चार पाच वाजेपर्यंत रिटर्न येऊ, कारण की जास्त काही लांब नाही आहे. मग म्हटलं चलो दुसरीकडे कुणीकडे जाण्यापेक्षा दत्त जयंती आहे तर तिकडे जाऊ.
मंदिराचा
काल झाले दत्त जयंती, पण काल मला मी तुम्ही तुम्हाला दाखवलं पण मी काल काय काय करायला गेले होते. तर आणि मिस्टरांना पण काल सुट्टी नव्हती, आज सुट्टी आहे. त्याच्यामुळे संडेचा आपला ठरलेला प्रोग्राम हा बाहेरचा असतोच. आज मी हा माझ्या नवऱ्याने घेतलेला ड्रेस आहे वाढदिवसाला, त्याच्यामुळे आज हा घातलाय. अजून आहेत बऱ्यापैकी अजून आहेत, पण संध्याकाळी वेगळा घालेल. संध्याकाळचा प्रोग्राम हा भक्तीचा आहे इकडे एसवाला, म्हणजे हे शुभांगीचा एसवाला ड्रेस भक्तीनं घातलाय.
मी घातलाय मम्मीच्या लेदरचा तो
आणि संध्याकाळचा जो प्रोग्राम आहे तो संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये बघायलाच मिळेल तुम्हाला.
संध्याकाळी वेगळा घालणार.
आज दिवसभर मी काय काय करणार आहे, कुठे कुठे जाणार आहे, काय काय खाणार आहे, ह्याच्यापासून पूर्ण डिटेल्स तुम्हाला मी आज दाखवते. तर सगळे व्हिडिओ पाहायचे आहेत, लाईक करायचे आहे, कमेंट करायची आहे छान छान असा, आणि प्रत्येकाने मला विश करा. तर चलो जाऊन पोचल्यावरती तिथं व्हिडिओ दुसरा चालू करते.
चला.
काय हो?
या.
एन्जॉय तो बनता है.
एन्जॉय तर बनताय. वाढदिवस आहे, बड्डे आहे भावाचा, भावाचा नाही, कुणाचा, बायकोचा बड्डे आहे बायकोचा.
पप्पा, काय म्हणताय तुम्ही? एन्जॉय. पप्पा,
हम्म.
तुम्ही काय म्हणताय?